नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, आपण आज बघणार आहोत Maharashtra राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर बाजार समितीचा कांदा बाजार भाव. तर मित्रांनो, सोलापूर बाजार समितीची आज दुपारनंतरची अपडेट आहे, ताजी अपडेट. तर सोलापूर बाजार समितीमध्ये आज दुपारनंतर अचानक कांदा दरात मोठी वाढ बघायला मिळत आहे. तर मित्रांनो, हा व्हिडिओ पूर्णपणे बघा, कुठेही स्किप न करता, आणि चॅनलला नवीन असाल तर चॅनलला आत्ता सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनचे बटन प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओच्या अपडेटसाठी. चला तर बघूया सोलापूरची ही दुपारनंतरची ताजी अपडेट. तर बाजार समिती आहे सोलापूर, कांदा आहे उन्हाळ. तर उन्हाळ कांद्याला सोलापूर बाजार समितीमध्ये आज आवक बघायला मिळालेली आहे 22,470 क्विंटलची. 22,470 क्विंटलची आवक म्हणजे चांगल्या प्रमाणात आवक सोलापूर बाजार समितीमध्ये बघायला मिळत आहे. तर कमीत कमी दर मिळाला आहे 100 रुपये क्विंटल, तर सर्वसाधारण दर आहे मीडियम कांद्यांना 1300 रुपये प्रति क्विंटल. तर जास्तीत जास्त दर सोलापूर बाजार समितीमध्ये 2500 रुपये क्विंटल टॉप क्वालिटीचा कांदा विकलाय. तर सोलापूर बाजार समितीमध्ये अचानक 400 ते 500 रुपयांनी आज वाढ बघायला मिळालेली आहे. तर हे होते सोलापूर कांदा बाजार भाव.